हरदिन मॉर्निंग ग्रुपने लोणावळ्याच्या सहलीत दिला स्वच्छतेचा संदेश. धार्मिक स्थळांना भेट देऊन राबवले स्वच्छता अभियान व पर्यावरण संवर्धनाची केली जागृती. आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ चालवणाऱ्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी लोणावळा येथील सहलीत धार्मिक व तीर्थस्थळांना भेटी देऊन स्वच्छता अभियान राबवले. पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत असतानाच सदस्यांनी स्वच्छता हेच आरोग्याची गुरुकिल्ली असल्याचा संदेश दिला. सहलीची सुरुवात भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिरात आरती करून झाली. त्यानंतर जॉगिंग पार्कमधील भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. लोणावळ्यातील श्री नारायण धाम येथे दर्शन घेऊन गोशाळेत जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आला. यानंतर परमपूज्य आचार्य मुनी सुव्रत स्वामी जैन देशसर जयानंद धाम येथे दर्शन घेतल्यानंतर भुशी डॅमच्या फेसाळणाऱ्या पावसाळी धबधब्यात पावसाचा मनसोक्त आनंद हरदिनच्या सदस्यांनी लुटला. शेवटी एकविरा देवी मंदिर येथे दर्शन घेऊन सहल यशस्वीरित्या नगर शहरात परतली. संपूर्ण सहलीदरम्यान हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी धार्मिक स्थळांच्या परिसरात स्वच्छता मोहीम हाती घेतली. मंदिराच्या आवारातील कचरा उचलणे, पाण्याच्या नाल्याजवळील प्लॅस्टिक काढून टाकणे तसेच तीर्थक्षेत्र स्वच्छ ठेवण्यासाठी स्थानिकांना प्रोत्साहित करणे या उपक्रमाद्वारे जनजागृती करण्यात आली. या सहलीदरम्यान हरदिनच्या सदस्यांनी विविध धार्मिक स्थळांच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवले. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेश वऱ्हाडे, सचिन शेठ चोपडा, रतन शेठ मेहेत्रे, जहीर सय्यद, दिलीप गुगळे, मेजर दिलीप ठोकळ, मनोहर दरवडे, दीपक धाडगे, सुधीर शेठ कपाले, अविनाश जाधव, सचिन पेंढुरकर, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, दीपक घोडगे, प्रवीण भोसले, कुमार धतुरे, सुभाष पेंढुरकर, डॉक्टर अतुल मडावी, अविनाश पोतदार, प्रज्योत सागू, मच्छिंद्र बेरड, किरण कुलारी, दिनेश शहापूरकर, दत्तात्रेय लाहुंडे, अशोक पराते, सरदारसिंग परदेसी, राजू कांबळे, शेषराव पालवे, इंजिनियर अनिलराव सोळसे, विलास दळवी, करण सोळसे, राजू शेख, जालिंदर अळकुटे हे लोक उपस्थित होते. हरदिन मॉर्निंग ग्रुपने गेली अनेक वर्षे आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ चालवली आहे. सकाळी व्यायाम, योगा, चालणे, जॉगिंग कार्यक्रमासोबतच वृक्षारोपण, रक्तदान, सार्वजनिक स्वच्छता आणि प्लॅस्टिक मुक्ती यासारख्या मोहिमा ते सातत्याने राबवित आहेत. स्वच्छता ही केवळ सौंदर्यासाठी नसून आरोग्यासाठी अनिवार्य आहे. प्रत्येकाने आपल्या परिसरात सार्वजनिक स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारली तर अनेक आजारांना आळा बसू शकणार असल्याची भावना संजय सपकाळ यांनी व्यक्त केली. सहल यशस्वी करण्यासाठी नवनाथ वेताळ, अनिल हळगावकर, दशरथ मुंडे, सुहास देवराईकर, योगेश चौधरी, शशिकांत पवार, कोंडीराम वागसकर, भरत कनोजिया, सुरेश देवकर, सिद्धू तात्या बेरड, सुनील बग्गन, अंबादास पालवे, एकनाथ कुलकर्णी, गीताराम मुरगुडे यांनी यावेळी परिश्रम घेतले.
आज बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या आपल्या सर्व सहकाऱ्यांची एक दिवसीय लोणावळ्यासाठी आपण या ठिकाणी ट्रिपचं आयोजन केले असता या ठिकाणी पहाटे चार वाजता आपण भगवान रोकडेश्वर हनुमान मंदिर तेथे आरती करून आपल्या ट्रिपला सुरुवात केली. या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध त्या ठिकाणी अभिवादन करून जॉगिंग पार्कमधून ट्रिपला सुरुवात करत असताना आपण या ठिकाणी आता नारायणी धाम या ठिकाणी आलेलो आहोत. नारायणी धामाचं या ठिकाणी मंदिर पाहिल्यावर असं प्रसन्न वाटलं की या ठिकाणी आपण चारीधाम केल्यासारखंच अनुभव या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर इथली स्वच्छता, गोशाळा, त्याचप्रमाणे येथील भोजन व्यवस्था हे एक उत्कृष्टरित्या या ठिकाणी केलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य हिरारीने या ठिकाणी दर्शन घेऊन त्यांनी सर्वांनी स्नेहभोजनाचा देखील या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आणि आपल्याला या ठिकाणी खूप असं प्रसन्न वाटलंय की या आपण लोणावळ्याला येत असताना काय पाहायचं काय नाही तर हे महत्त्वाचं देवस्थान आपण पाहिलं आणि यानंतर आपण आनंदधाम या ठिकाणी निघतो आहेत. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी आल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करून पुढील त्यानंतर आनंदधामनंतर आपण भुशी डॅम या ठिकाणी देखील जाणार आहोत, तर तिथे तिथे ते देखील आपण आनंद घेणार आहोत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या हा ग्रुप जो आहे गेले पंचवीस वर्ष कार्यरत आहे व त्यांच्याच अध्यक्षतेखाली आम्ही हे सहलीचं जे नियोजन करतो किंवा सामाजिक काम करतो हे त्यांच्या प्रेरणेमुळेच होतं की ते सगळ्यांमध्ये त्यांची इतकी भावना असते की आरोग्याबरोबर आपण सामाजिक देणंही लागतो. तर त्या संजय भाऊ सपकाळ यांचे यांचे पण फार यांच्यात मोलाचा सह सहभाग असतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये यांच्यामध्ये, की त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सभासद हे काम करत असतात. ते म्हणतात ना, मार्ग दाखवणार असेल, दिशा दाखवणार असेल तर कुठलंही कार्य चांगलं होतं. ह्या पद्धतीनेच संजय भाऊ सपकाळ हे आपले काम करतात. ग्रुपसाठी फार त्यांची तळमळ मनापासून तळमळ असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा ग्रुप आज गेली पंचवीस वर्ष झाले हे सामाजिक आरोग्य हे सर्व का कार्यक्रम आम्ही इथं राबवत असतो. काल आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपची म्हणजे आमच्या परिवाराची काल लोणावळा येथे ट्रिप गे गेली. सकाळी पहाटे चार वाजता आम्ही भगवान रोकडेश्वर चरणी प्रार्थना करून त्या सहलीचा प्रारंभ केला. तिथून आम्ही लोणावळा येथे आलो असता तिथे प्रथमतः आम्ही नारायणी धाम येथे भगवान तिथं श्री आदिमाता पद्म माता माताचं दर्शन घेतलं. तिथं गणपती मंदिर, सालासर हनुमानजी, फार सुंदर असं तिथं मंदिर आहे. आणि तिथं मंदिर असं मंदिर असून तिथं एक अडीच दोनशे अडीचशे जणांची गोशाळा पण ते संस्था अगरवाल अगरवाल जे समाज आहे ते गे गेले पंधरा वर्ष झाले ते कार्यरत आहे. फार सुंदर असं त्यांनी धामचं निर्माण केलं आहे. गोशाळा ते अडीचशे जण जाणव जे गो गोशाळा चालवतात. सर्व तिथं गोरक्षणाचं काम केलं जातं. असं सुंदर असं ते तिथं लग्न राहण्याची पण उत्तम सोय आहे. त्याच्यानंतर आणि लग्न कार्य वगैरे कोणाला करायचं असेल तर तीसुद्धा सुविधा नारायणी धाममध्ये आहे. सर्वांनी त्यांनी महाराज त्यांनी आवाहन केलं की कोणाला काही कार्य करायचं असेल तर इथं आपण करू शकता. त्याच्यानंतर आम्ही जैन तीर्थ असं पार्श्वनाथ भगवानचं मंदिर आहे जय आनंदधाम, तिथं आम्ही गेलो. तिथं गेले असता तिथं जैन धर्माच्या प्रमाणे भोजनाचा आनंद घेतला. मंदिरात मुनीश्वर स्वामी व श्री पार्श्वनाथ भगवा भगवानचं आम्ही दर्शन घेतलं. तिथून आम्ही भुशी डॅम येथे गेलो. भुशी डॅम येथे सर्व सभासदांनी म्हणजे पाण्याचा खूप खूप आनंद घेतला. भुशी डॅम येथे खूप मजा आली. सर्वांनी पाण्याचा जे आम्ही खास ज्याच्यासाठी गेलो होतो भुशी डॅममध्ये, सर्वांनी पाण्याचा निखळून आनंद घेतला. सर्वांनी फार मजा केली. तिथून आम्ही मॅप्रो गार्डन इथे गेलो. मॅप्रो गार्डनमध्ये पण फार सुंदर असे सर्वांनी विविध प्रकारचे चॉकलेट, ज्युसेस या सगळ्याचा आनंद घेतला. आणि हे करत असताना परत संध्याकाळी नारायणी धाम येथे जेवण्यासाठी आलो. तिथे फार सुंदर असं जेवण होतं, अप्रतिम म्हणजे एकदम सात्विक जेवण. दोन्ही ठिकाणी जे म्हणजे जे आनंदधाम व नारायणी धाम इथे फार सुंदर उत्तम भोजनाची व्यवस्था आमची झाली. तिथं आम्ही जेवण करायला गेलो. असे आम्ही जवळजवळ पन्नास सभासद आम्ही ट्रिपला गेलो. येताना इतका प्रवास सुखकर झाला आमचा आणि इतकी मजा आली की त्या आठवणीत रात्री आम्ही अडीचच्या सुमारास पोहोच अडीचच्या सुमारास रात्री नगर येथे आगमन झालं आमचं. आणि इतकं सुखद असा अनुभव भेटला की सगळेजण इतके खुश आनंदी झाले. त्याप्रमाणे आम्ही तिथे पण नुसतं आमचं ग्रुप तिथं तर आम्ही ट्रिपचा आनंद घेता घेतलाच, पण तिथेसुद्धा आम्ही सामाजिक काम सोडलं नाही. तिथे पण आम्ही सर्व गायांना घास टाकला, अन्न आणि स्वच्छता अभियान राबवलं. म्हणजे आपलं आमचं जे ग्रुप जे अर्ली मॉर्निंग ग्रुप जे आहे हा जिथे जातो तिथे दिसतं बा म्हणजे आनंद घेता घेता सामाजिक कामं, सामाजिक आपण या समाजाचं देणं लागतो या गोष्टी त्या दृष्टीने आम्ही सामाजिक कामसुद्धा करायला आपण मागे हटत नाही. सर्व ग्रुपचा आमचा परिवार जो आहे कुठे कोणाला मदत असो किंवा काय असो कायम नेहमी तत्पर असतो. असं फार सुंदर असं एक आमचं काल लोणावळा ट्रिपचं आयोजन झालं. असंच असता असता दोन दिवसांनी आम्ही जे श्रावणी सोमवार आहे तिथं आम्ही फराळाचं वाटप जे भक्तजण आहे श्रावणी सोमवार निमित्त वृक्षारोपण व फराळाचं वाटप करणार आहेत. खिचडी व सर्व भक्तांसाठी खा उपक्रम राबवणार आहोत. सर्वांनी त्याचा श्रावणी बेलेश्वर येथे येऊन लाभ घ्यावा ही मी सर्व ग्रुपच्या सभातर्फे आपणास विनंती करतो. धन्यवाद.